नर्मदे हर. आणि आज आपला परिक्रमेतला 85वा दिवस. सकाळच्या वाजल्यात 7 आणि आपण निघतोय भिलाई या गावामधून. रात्री आपण आश्रमात न थांबता वैयक्तिक घरी थांबलो होतो, तर तिथून आपण निघतोय. भिलाई अजून थोडंसं म्हणजे भिलाईच्या अलीकडं आपलं ते घर होतं. आणि आज पुढं आपल्याला जे लखनादोन आहे, तर लखनादोन अजून 60 किलोमीटरवरती आहे, जो की लखनादोन नंतर नरसिंगपूर. बघू रस्ता कसा आहे आज. पूर्ण लखनादोनपर्यंत तर असा डांबरीच आहे. त्यानंतर पुढं घनसोर आहे एक 20-22 किलोमीटरवरती, जो की तालुका आहे. आणि आजपासून आपल्याला जो जिल्हा आहे तो मंडला चेंज होऊन सिवनी लागला आहे, तर सिवनी जिल्ह्यामध्ये आपण चालतो आहे. चला बघू आज आपल्याला वाटेत काय काय अनुभव येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. चला, मस्त सूर्य उगवलाय मागून, थंडी कमी आहे. नर्मदे हर. हा भिलाईमधला आश्रम आहे. हे जे पांढरं घर आहे, तर त्याच्यामध्ये खाली जो हॉल आहे त्याच्यात परिक्रमावासी थांबतात. आणि हे छोटंसं भिलाई गाव. तर मस्त सूर्य उगवायला लागलाय आणि आपण निघतोय भिलाईमधून पुढं. ह्याच्या मागं फक्त आपण अर्धा किलोमीटरवरती थांबलो होतो. चला, आपल्याला आज सगळा रस्ता असा आहे, पायांना त्रास होतो. काल जवळजवळ आमचं 35 किलोमीटर करेक्ट रनिंग झालं, तर डांबरी चालल्यामुळं सगळं डांबरी होतं चालायला, तर रात्री पायांना खूप त्रास होतो. नर्मदे हर मैया. सकाळी निघल्यापासून आपल्याला जो असा डांबरी रस्ता लागलाय लखनादोनपर्यंत, काय रस्ता आपला चेंज होत नाही. पुढं 3-4 किलोमीटरवरती एक आश्रम आलेला आहे. आज आपण सकाळच्या गावातून निघल्यापासून एक 10-12 किलोमीटर चालत आलो आहे. आणि सकाळी जे घनसोर होतं, तर घनसोर सकाळी आपण तिथून निघलो भिलाई गावातून, तर तिथून 25 किलोमीटर होतं. तर घनसोर पण जवळ आले. घनसोरच्या अलीकडचा आश्रम आहे वाटतंय. अंकुश मामा मागे राहिलेत, त्यामुळं थोडं बसू आपण इथं, त्यांना येऊस्तोवर.
लखनौ 245 आणि नरसिंगपूर 116. तर बघू आश्रम अजून किती लांब आहे. पुढं थोडंसं जंगल लागल्यासारखं वाटतंय. काल आपल्याला त्याप्रमाणे 15 किलोमीटरचं जंगल लागलं होतं महाराजपूरहून निघताना. महाराजपूर ते पुढं आपल्याला दुपारी जे आश्रम लागलं त्या गावापर्यंत. आज आपण पुढं जरा डोंगर दिसतोय. भोपाळ 359, नागपूर 240 आणि छिंदवाडा 169, जबलपूर 115 आणि नरसिंगपूर 112. चला, जो मंडला घनसोर रोडवरती हा टोल आहे, पहिला टोल लागला आपल्याला. टोल बंद पडलेला दिसतोय पण हा. चला पुढं सगळं जंगल आहे पुढं. इथून म्हणजे घनसोर आहे, 4 ते 5 किलोमीटरवर राहिलं असेल. कारण आपण सकाळपासून जवळजवळ 15-20 किलोमीटर चाललो आहे. आत्ता वाजल्यात 11, 7 वाजल्यापासून आपण नॉनस्टॉप चालतोय. बिस्किट बिस्किट खात खात चाललो होतो आपण. आपण हे मागं एका जागेवरून बोरं पण गोळा करून आणले होते, बिस्किट पण खातायत. आश्रम जर घनसोरमध्ये असेल तर घनसोर इथून 5 ते 6 किलोमीटर राहिले. अजून अर्धा किलोमीटर आश्रम सांगतायत. घनसोर इथून राहिले 4 किलोमीटर. तर इथं परिक्रमावासियांना चहा आहे, शुद्ध शाकाहारी भोजनालय, न्यू सोनी धाबा. चला पाणी घेऊ, चहा घेऊ आणि मग पुढे जाऊ. नर्मदे हर. चला आपण <clears throat> 1 वाजता आश्रमावरती पोहोचलोय आणि घनसोरच्या अलीकडं म्हणजे घनसोर या आश्रमापासून 3 किलोमीटर पुढं राहतोय. तर मस्त मंदिर आहे आणि मंदिराच्या एकदम समोरच हे आश्रम आहे.
हा जो रस्ता आहे तर हा मेन मार्ग आहे जो की घनसोरला जातो. घनसोर मंडला मस्त गाय आहेत आश्रमामध्ये. चला आश्रमामध्ये जेवण करू आणि पुढं निघू. सकाळपासून आपण जवळजवळ 18-19 किलोमीटर चाललो इथपर्यंत. आपण आश्रमावरती 1 वाजता आलो होतो. मस्त जेवण झालं. त्यांनी फक्त आपले जे आपण 6 लोक होतो आणि अजून 2-3 परिक्रमावासी आले ते त्यांच्या 7-8 लोकांसाठी जेवण बनवलं होतं. बाकी जे परिक्रमावासी आहेत तर ते घनसोरमध्ये जे आश्रम आहे तर त्या आश्रमामध्ये गेलेत. तर आपण आत्ता 3 वाजल्यात आणि 3 वाजता निघतोय. 1 ते 2 आपण जवळजवळ 2 तास इथं घालवले जेवण. त्यानंतर आपण बरेच दिवस झालं कपडे धुतले नव्हते, सगळे कपडे धुतले, काही वाळले, जे काही वाळले नाहीत तर हे जर्किंग वाळलं नाही त्यामुळं असंच घातलं आहे. चालता चालता ते हवेने उन्हाने सुकून जाईल, कारण त्याचं ओझं परत लय होतं बॅगेमध्ये, परत ते ओलं होतं त्यामुळं. तर चला घनसोर लागन आपल्याला 3 किलोमीटरवरती. त्यानंतर बघू आपण आश्रम कुठं पुढं असेल तर थांबू आश्रमामध्ये, नाहीतर मग एखादं मंदिर किंवा गावामध्ये कुठं काही दुकान असेल तर तिथं थांबू. घनसोरमध्ये आश्रम आहे, त्यानंतर जवळजवळ बरंच लांब असेल, पण आत्ता आपल्याला 3 किलोमीटरवर थांबून नाही जमायचं. आपण जवळजवळ 12-13 किलोमीटर चालू शकतो अजून 6 वाजेपर्यंत. चला पाठीमागं आश्रम. साखर खाता काय डब्यातली? <laughs> आपण अगोदर वाटायला लागू. चला आलोय आपण घनसोरमध्ये. तर हा जो घनसोर तालुका आहे तर आपण रस्त्याने चाललोय, आतमध्ये तालुका राहतो आणि घनसोरचा जो हा बायपास नाही म्हणता येत, पण जो तालुका आहे तर तो उजव्या हाताला आहे, डावीकडं काही आहे. तर चला घनसोरमधून आपण पुढं जाऊ. आश्रम अजून विचारलेलं नाही, पण चालू एक 5:30, 5, 5:30पर्यंत. मग त्यानंतर कुठंतरी मंदिर वगैरे बघू. मग लखना 2, 34 किलोमीटर. दुपारी आपण घनसोरहून निघलोय. तर घनसोरहून निघल्यापासून आपण 10 ते 15 किलोमीटर चालत आलोय. ते घनसोरच्या अलीकडपासून जे अंतर आहे ते जवळजवळ 10-15 किलोमीटर चाललो आहे आपण. वाटेमध्ये 2-3 गावं लागली, पण कुठं काही राहायची व्यवस्था झाली नाही. मंदिरही नव्हतं रस्त्याच्या कडेला. आणि आता इथून 4 किलोमीटरवर एक गाव आहे, तर बघू तिथं आश्रम जर असेल तर तिथंच थांबू, नाही तर कुठंतरी व्यवस्था करून. आता सूर्य एकदम मावळतीला गेलाय. आत्ता वाजलेत 6 वाजत आलेत, 5:45 झालेत. अजून 15 मिनिटात पूर्ण सूर्य जाईल. बघू आज काहीतरी नियोजन कुठं होतंय ते. मग जिथपर्यंत नेईल तिथपर्यंत जाऊ आपण. नर्मदे हर. आगे वाले गांव में आश्रम है कितना? 1.5 किलोमीटर. कौन सा गांव? मेहता. अच्छा, पुढं जे 1.5 किलोमीटर गाव आहे तर तिथं आश्रम आहे. बघू आपण, अजून 1.5 किलोमीटर सांगतायत. आज सकाळपासून आपण निघल्यापासून जवळजवळ एक 32-33 किलोमीटर चाललोय. अजून 1.5 किलोमीटर भरतंय का जास्त भरतंय. 6:30 वाजल्यात आपल्याला आणि मेहता या गावामध्ये आलोय आपण. तर मेहता या गावामध्ये पण आश्रम नाही आहे. इथून पुढं जे 4 किलोमीटरवरती गाव आहे तर त्या ठिकाणी आश्रम आहे. पण बघू व्यवस्था करतायत परिक्रमावाल्यांची या गावामध्ये. आपण आलोय मेहता या गावामध्ये आणि हे जे घर आहे तर हे परिक्रमावासियांची व्यवस्था करतात. आश्रम नाही आहे इथं. तर बघू आपण आज कुठं थांबतोय ते. रस्त्याच्या कडेलाच आहे. सगळे बसलेत टाकून.
जवळजवळ 35-36 किलोमीटर चाललो आहे आपण आज पण, कालसारखंच. चला चला, पाठीमागं शाळा आहे यांची. हा जो रोड गेला आतमध्ये तर तिकडनं आणि काही 5-6 परिक्रमावासी थांबलेत अगोदर तिथं. तर त्यांची शाळा आहे, तर ते एक रूम देत आहेत. जास्त परिक्रमावासी नाही आहेत आणि आश्रमही नाही आहे त्यांचा. पण आता या गाव नर्मदे हर, नर्मदे हर या गावामध्ये कोणी व्यवस्था करत नाही, आश्रम नसल्यामुळं त्यांनी परिक्रमावासींना थांबण्यासाठी केलेलं आहे. सो आलोय आपण या शाळेमध्ये, JSS school, English school Mehta. तर आपण जिथं त्या ह्याच्यापाशी थांबलो होतो रस्त्यावर, तर त्यांची शाळा आहे. तर परिक्रमावासींची व्यवस्था करतात ते या शाळेमध्ये. <clears throat> बघू 4-5 परिक्रमावासी आलेले आहेत पुढं.
हमको इसमें वो रहा।
नर्मदे हर, नर्मदे हर.